नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
परिवहन कर्मचारी आजपासून संपावर ठाम. संप एक दिवस स्थगित ठेवण्याचा न्यायालयाचा आदेश. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सोमवारी परिवहन कर्मचारी संघटनेच्या नेत्याशी केलेल्या चर्चा अपय अयशस्वी ठरला. या पार्श्वभूमीवर परिवहन कर्मचारी संपावर जाण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. दरम्यान न्यायालयाला काम कामगार संघटनांच्या प्रतिनिधींच्या आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यात सुरू असलेल्या बैठकीचा निकाल समजण्यासाठी उद्याचा एक दिवस संप स्थगित ठेवण्याचा उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे. संपावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचा रजा रद्द करण्याचा सरकारने आदेशही बजावला आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले की पगारवाढीचा निर्णय विधानसभा अधिवेशनानंतर घेतला जाईल. तथापि कामगार संघटनेच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची संप मागे घेण्याची विनंती नाकारली आणि संपावर जाण्याचा निर्णय घेतला. एक कोटी पंधरा लाख सरकारी परिवहन कर्मचारी बंदमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सोमवारी वाहतूक संयुक्त कृती समितीचे अध्यक्ष अनंत सुब्बराव, वाहतूक मंत्री रामलिंग रेड्डी, सरकारच्या मुख्य सचिव शालिनी रजनीश, पदाधिकारी आणि वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संप मागे घेण्यासाठी दोन तास चर्चा केली, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. या संपाच्या महिलांना विशेषतः शक्ती योजनेअंतर्गत मोफत प्रवास करणाऱ्यांना फटका बसण्याची खात्री आहे. B S T C, K S R T C आणि इतर राज्य परिवहन युनिट सारख्या परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अडतीस महिन्याच्या थकबाकीच्या पगाराची वेतनात सुधारणा करण्याची आणि दोन हजार एकवीसच्या स संपादरम्यान काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्याची मागणी करत बेमुदत संप पुकारला आहे. जर यामुळे सरकारी बस सेवा पूर्णपणे बंद पडला तर शक्ती योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना ते कठीण होईल, असे सांगण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.